तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण बनवणार आहोत साबुदाण्याची खिचडी, एकदम मऊ आणि सुटसुटीत न चिटकणारी कढईला अशी आपण बनवणार आहोत साबुदाण्याची खिचडी. तर गाईज, तुम्हाला थंबनेलवरून समजलं असेल आज आपण बनवणार आहोत साबुदाण्याची खिचडी. नमस्कार, रामराम मंडळी, कशा आहात तुम्ही सगळे? स्वागत आहे तुमचं माझ्या अजून एका नवीन ब्लॉगमध्ये. तर इथे बघा, मी अडीचशे ग्रॅम शाबू घेतलेला आहे. इथे आपण शाबू वॉश करून घ्यायचा आहे तीन ते चार वेळा मस्त असं स्वच्छ पाण्याने. असं बऱ्याच जणीचं असं म्हणणं असतं की आमचा साबुदाणा चिटकतो वगैरे आणि सुटसुटीत वगैरे होत नाही, तर त्याच आज मी टिप्स वगैरे तुम्हाला सांगणार आहे. बघा, इथे एक पाच ते दहा मिनिटं साबुदाणा आपल्याला असाच पाण्यामध्ये ठेवून घ्यायचा आहे, कारण तो भिजायला पटकन भिजतो. आणि नंतर आपण पाणी घ्यायचं आहे त्याच्याबरोबर, जसं म्हणजे असं जसं साबुदाण्याच्या स बरोबर असं पाणी घ्यायचं आहे आपल्याला. चारही बाजूने आपल्याला शाबू असा पाण्यामध्ये राहायला पाहिजे, थोडंसं पाणी वरती आलं पाहिजे, जसं मी व्हिडिओमध्ये दाखवलं आहे त्याप्रमाणे. आता हा रात्रभर किंवा चार ते पाच तास तुम्ही ठेवू शकता. असं जास्त पाणी ठेवून जरी तुम्हाला घालायचं असेल तर तुम्ही रात्रभर नाही ठेवलं तरी चालेल. पण बघा, आता बघा आपला साबुदाणा फुलूनसुद्धा आलेला आहे, अगदी मऊ असा दिसतोय, वरूनच दिसतोय तुम्हाला. बघा इथे अगदी हाताने प्रेस होईल असा साबुदाणा आपल्याला भिजलेला हवा आहे. खालूनपर्यंत आपल्याला सगळा असा साबुदाणा मोकळा मोकळाच वाटेल, कुठेही किचकिच असं वाटणार नाही आहे, हाताला चिकटणारसुद्धा नाही आहे. अगदी मस्त तुम्ही इथं बघू शकता. तर मी एक मोठ्या आकाराचा इथे बटाटा घेतलेला आहे. बटाट्याची साल काढून घ्यायची आहे, तुमच्याकडे जे बटाट्याची साल काढायचं वगैरे आहे त्याने. बटाटा स्वच्छ असं चिरून पाण्यामध्ये टाकायचा, कारण काळाही पडणार नाही आणि धुतलासुद्धा जाईल आपला बटाटा. अशा पातळ अशा पातळ काप करायचे आहेत आपल्या बटाट्याचे. तुम्ही असे आडवे करून पातळ करू शकता, पण मी असंच करणार आहे.
जेणेकरून आपला बटाटा पटकन तळला जाईल, जास्त असा वेळ लागला नाही. तुम्हाला जर असे मोठे काप आवडत नसतील, हे दिसायला जरी मोठे असले तरी ते पातळ मी कापलेले आहेत. आणि आपण उपवासासाठी ते बनवतो, पण असं सुद्धा घरी आमच्या घरी खूप खायला आवडतो शाबू. तर इथे शेंगदाण्याचं कूट वापरलं आहे, ते पण कसं वापरलं आहे बघा. काही जणी अशा करतात की खूपच बारीक वाटतात, पण तसं न करता थोडंसं शेंगदाणे मोठे मोठे ठेवायचे आहेत आपल्याला आणि मग ते शेंगदाणे आधीच मीठ आणि शेंगदाणे साबुदाणा लावून घ्यायचं आहे. त्याच्यामुळे काय होईल, साबुदाणा आपला कढईला चिकटणार नाही आणि जे ते त्या साबुदाण्याला जे लागायचं आहे ते व्यवस्थित लागेल. इकडे तेल ठेवलेलं आहे, तुम्ही तेल कमी जास्त घेऊ शकता तुमच्या अंदाजाप्रमाणे. आता इथे जिरे उपवासाला चालत नाही आहेत, पण मी उपवासा दिवशी नाही, अशीच घरी खायला बनवते, त्याच्यामुळे मी जिरे टाकलेले आहेत. आता बऱ्याचशा बायका जिरे टाकून शाबू बनवतात, तर मग मला असं होईल की तुम्ही जिरे कसे काय टाकले वगैरे, तर त्यासाठी हे जिरे मी उपवासासाठी नाही आहे बनवत. त्याचं तुम्ही गुरुवारची वगैरे मी खिचडी बनवायची असेल तर उप जिरे टाकत नाही. दोन ते तीन मिनिट तुम्ही असं झाकून ठेवायचं आहे, म्हणजे बटाटा आपला मऊ होईल. बटाट्याला असं काही जास्त असा वेळ लागत नाही, मिठामुळे आणि तेलामुळे लगेच आपला बटाटा भाजून घेत जातो. आता आपण खिचडी घालणार आहोत याच्यामध्ये. गॅस आपल्याला मीडियम ठेवायचा आहे, नाहीतरी काय होईल की गॅस जरी आपला फुल असेल तर खिचडी खाचून खालून करपावं लागेल आणि आपली व्यवस्थित खिचडी भाजणारसुद्धा नाही आहे. तुम्ही बघू शकता इथे तीन मिनिट झाकून ठेवलेलं आहे, हळूहळू खिचडीचा कलर बदलतो आहे. मग मस्त असं मिक्स करून घ्यायचं आहे. बघा तीन ते चार मिनटामध्ये आपण खिचडीचा कलर एकदम असा बदललेला आहे आणि मऊसूत अशी खिचडी आपली बनलेली आहे. तुम्ही बघू शकता ही उपवासाला जिरे न टाकता तुम्ही करायची आहे. आणि जर तुम्ही एरवी बनवत असाल मुलांना आवडते म्हणून वगैरे तर तुम्ही जिरे टाकले तर काही हरकत नाही. भेटूया अशाच एका नवीन ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय.